महापुरुषांचे विचार कायम समाजाला प्रेरणा देतात. देविदास शर्मा. श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीनं राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ जयंती उत्साहात साजरी. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमच्या देऊळगाव राजाच्या प्रतिनिधी उषा डोंगरे यांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक सतीफैल भागातील श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दिनांक 12/1/2024 शुक्रवार रोजी सकाळी 11 वाजता मंडळाच्या संस्थापक एकनिष्ठ संचालिका सौ पार्वतीबाई सुकाळे यांच्या घरी राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ यांच्या प्रतिमेला कुमकुम तिलक लावून पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजा करून मा जिजाऊ वंदना घेऊन अभिवादन करण्यात आलं. यावेळी बुद्धी व युक्तीच्या जोरावर मा साहेब जिजाऊंनी अशक्य ते शक्य करून दाखवले, स्वराज्य निर्माण केलं. स्वामी विवेकानंदांनी ध्येयपूर्ती होईपर्यंत थांबू नका असा संदेश दिला. महापुरुषांचे विचार व कार्य समाजाला कायम प्रेरणा देत असतात, असे प्रतिपादन संस्थापक अध्यक्ष देवीदास शर्मा यांनी केलं. राजमाता मा जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली, यावेळी ते बोलत होते. सर्वप्रथम मंडळाच्या संचालिका ग भा इंदुबाई गायकवाड यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. नंतर जिजाऊ वंदना घेऊन अल्पोहार वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ साहेबराव सुकाळे, महादेव सर सुकाळे, भजनी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास शर्मा, गणेश पिंपळकर, विनोद सुकाळे, अरुण कवडकर, संतोष सुकाळे, दिलीप झापर्डे, सुनील श्रीवास्तव, लालाजी सांगळे, आशाबाई अंधारे, सुशीला आवलकर, पार्वतीबाई सुकाळे, मंगला बावस्कर, संगीता वाघोळे, शकुंतला ढवळे, जयाबाई सुकाळे, जयश्री झापर्डे, रजनी सुकाळे, आरती सुकाळे, मंजरी सुकाळे, भक्ती सुकाळे, धनश्री सुकाळे, भूमी सुकाळे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन विनोद सुकाळे यांनी केलं, अशी माहिती श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीनं देण्यात आली.
नाही, घरी आपल्या घरी हो का? म्हणजे मग
बसा मग, ये तर बसा.
बातमी भक्तीच नाव दिलं.
हा.
मी नाही आणखी.
सगळे येतील ना बातम्या.
कशा येतात बातमी?
टीव्हीवर येईल ना बातमी.
हा, कोणत्या चॅनलवर?
त्यांनी दाखवलं.
आस्था चॅनल.
हा, ते काढून.